नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आजच्या या संदेशामध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण स्वामींचा चमत्कारिक संदेश ऐकणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर रोज स्वामी संदेश ऐकण्यासाठी आमच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रथम नमस्कार करून आजच्या या संदेशाला सुरुवात करूया. आपल्या जीव स्वामी समर्थ महाराजांचं महत्त्व किती आहे हे आपल्या सर्व भक्तांना माहीतच आहे. स्वामी समर्थ महाराज जेव्हा आपल्या सोबत असतात तेव्हा आपल्याला कसलीच भीती नसते. स्वामी समर्थ महाराजांची शक्ती सदैव आपल्या सोबत आहे. स्वामी समर्थ महाराजांचे हेच विचार आणि हेच मूल्य आपल्याला आता जाणून घ्यायचे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, परिस्थिती कितीही कठीण असू दे, घाबरू नकोस. परिस्थितीला घाबरण्यापेक्षा, संकटांना घाबरण्यापेक्षा संकटांना सांग की मी तुमच्याशी लढण्यासाठी भक्कम आहे, कारण स्वामींची शक्ती माझ्यासोबत आहे. संकटांना पाहून डगमगायचं नाही, संकटांना पाहून घाबरायचं नाही, तर स्वामींच्या आशीर्वादाने संकटांसमोर उभं राहायचं. जेव्हा जीवनामध्ये सर्वजण आपल्याला सोडून जातात, कुणीच आपली साथ देत नाही, आपले नातेवाईक, आपले पाहुणे मंडळी सर्व काही आपल्यापासून लांब पळतात, कारण आपल्यावरती संकटे असतात, आपण वाईट परिस्थितीमध्ये असतो, म्हणून सर्वजण आपल्याला एकटं पाडतात. परंतु घाबरू नका, तुम्ही एकटे नाही, तुमच्यासोबत श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आणि त्यांचे आशीर्वाद सुद्धा आहेत. म्हणून कितीही वाईट दिवस आले तरी आपण घाबरायचं नाही, कारण श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या नेहमी सोबत आहेत. स्वामींच्या या गोष्टींवर विश्वास ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी जेव्हा असं म्हणतात तेव्हा खरोखर घाबरायचं नाही, कारण स्वामी महाराज नेहमी आपल्या पाठीशी असतात, आपल्या सोबत असतात. जेव्हा आपण घरामध्ये कुठलंही कार्य पार पाडतो, त्या कार्याची सुरुवात करताना प्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन नक्की करा. कुठलंही शुभ काम जेव्हा तुम्ही करणार असता तेव्हा स्वामींना वंदन करायला विसरू नका. स्वामींचा रोज 5 मिनिटे जरी नामजप केला तरी तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होऊन जातील. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, बाळा, तू फक्त माझं नाव घे, तुझ्या जीवनात येणारं प्रत्येक संकट मी दूर करीन. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तू जीवनामध्ये खूप पुढे जाणार आहेस, कारण तू चांगले कर्म करतो आहेस. तुझ्या मनामध्ये फक्त सकारात्मक विचार ठेव आणि चांगले कर्म ठेव. जेवढं तू चांगले कर्म ठेवशील आणि सकारात्मक विचार करशील तर तू जीवनात कधीच मागे जाणार नाहीस, नेहमी तू पुढे जात राहशील. तुझ्यावर कुठलेच संकट येणार नाही, कारण तू सकारात्मक विचार करतो आहेस.
श्री स्वामी समर्थ महाराज सर्व भक्तांना उपदेश करतात की बाळा, संकट किती मोठं आहे यापेक्षा हा विचार कर की माझ्या मागे उभी असलेली शक्ती किती मोठी आहे. संकटांना पाहून घाबरायचं नाही, तर आपल्या मागे उभी असलेली शक्ती बघून आणखी ताकदवान व्हायचं, बलवान व्हायचं आणि शक्तीसमोर आणि आपल्या शक्तीला सोबत घेऊन त्या संकटांवर मात करायचा. जेव्हा जेव्हा तुला माझी गरज लागेल तेव्हा तेव्हा मी तुझ्या मदतीसाठी नक्की धावत येईल. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, बाळा, तुझं जीवन मी आता यशस्वी करून टाकणार आहे. जीवनात जेवढेही संकट तू सहन केलेस त्या प्रत्येक संकटाला मी आज नष्ट करणार आहे. ज्यांनी तुला दुखावलं ते देखील तुझ्या जवळ येण्यासाठी आता प्रयत्न करणार आहेत. कारण जीवनात जरी कुणी तुझ्या सोबत नसलं तरी मी नेहमी तुझ्या सोबत आहे. तुझ्या जवळच्यांनी तुझ्या मनाला दुःख दिलं, तुझ्या मनाला दुखवलं, तुझ्या जवळच्यांनीच तुझा घात जरी केला असेल तरी लक्षात ठेव की ते सुद्धा तुझ्या पाया पडण्यासाठी उद्या येणार आहेत. जीवनात आपण कितीही काहीही केलं तरी आपल्या हातून चूक होऊ देऊ नका. जीवनामध्ये कोणाची मदत करता आली नाही तरी चालेल, मात्र कोणाचं मन दुखावू नका, कोणाचं वाईट करू नका. जीवनामध्ये तुम्ही सर्व काही मिळवणार आहात, फक्त लक्षात ठेवा, श्री स्वामी समर्थ महाराजांना विसरू नका. कारण आपण जसं दुःखामध्ये स्वामी समर्थ महाराजांची आठवण काढतो ना, तसं वाईट काळामध्ये, आनंदाच्या काळामध्ये किंवा कुठल्याही चांगल्या गोष्टी मिळाल्यानंतर स्वामींना धन्यवाद द्यायला मात्र विसरू नका. जेव्हा चांगले दिवस येतील तेव्हा स्वामींना मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्या सर्व भक्तांना हीच शिकवण आहे की चांगलं कर्म कर, कारण जर तू चांगलं कर्म केलं तर तुझं भविष्य उज्ज्वल आहे. आज सकारात्मक विचार केला तर उद्या ती गोष्ट तुझ्यापर्यंत येईल. परंतु जर तू ती गोष्ट सुरू करण्यापूर्वीच तिला नकार देत असशील, नकारात्मकपणे विचार करत असशील की मी हे करू शकत नाही, माझ्याच्याने हे शक्य नाही, तर तुझ्याच्याने काहीच शक्य होणार नाही. परंतु जर तू असा विचार केला की होय, मी हे करू शकतो, हे माझ्यासाठी शक्य आहे, मी प्रयत्न तरी करीन, माझ्याच्याने नाही झालं तरी मी प्रयत्न तरी करीन, असा जरी तू सकारात्मक विचार केला तर नक्की तू ती गोष्ट मिळवू शकतो. म्हणून बाळा लक्षात ठेव, स्वामी म्हणतात सकारात्मक विचार केल्याने सकारात्मक होईल, चांगलं कर्म केल्याने भविष्य उज्ज्वल होईल. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेव, हा स्वामींचा उपदेश लक्षात ठेव. आजचा हा चमत्कारिक संदेश जर तुला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की कर आणि असेच स्वामी संदेश बघण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेव. धन्यवाद.